दस्तऐवज आहे. संविधानापरी संविधानवाद आहे, जाणून घ्या हो. संविधान शिल्पकार भीमराव आंबेडकर, संविधान शिल्पकार.
ते संविधान निर्माता बनण्यापर्यंतचा बाबासाहेब.
भीमाबाईंना प्रसूती वेदना.
भीमाबाई, भीमाबाई भी ठीक है.
माझ्यावर.
माझ्यापेक्षाही लहान भावंड होती, गौरा आणि शंकर. मामांनी सहारा दिला एवढंच.
आमचे भावी नेते
हो नको, तुम्हीच शिका माझ्या वाटणीचं.
भाषण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तुम्ही पाहतच आहात आमच्या मागे असलेला हा विजयस्तंभ, ज्याला हडपण्याचा काही लोक प्रयत्न करत आहेत. दरवर्षी 1 जानेवारीला मिलिटरीची एक बटालियन, महार बटालियन, गतवर्षीपासून सरकारने आर्थिक तंगीमुळे सर्व महार बटालियन 1957 साली इंग्रजांविरुद्ध भारतीय सैनिकांच्या सहभागामुळे महारांच्या सेना भरतीवर निर्बंध लावण्यात आले. महार सैनिक मग निर्बंध हटवून पहिल्या महायुद्धात शौर्य दाखवण्यासाठी महार सैनिक 1818 मध्ये
माझा गंगाधर.
रामू रामू
भटांनी बांधला बांध, वाळलेल्या गोबऱ्यांनी सांभाळ.
तुम्ही खाता त्या भाकरी, बाबासाहेबांची सही आहे, बाबासाहेबांची सही आहे. तुम्ही खाता त्या भाकरी, तुझी वाढली त्या भाकरी, आपू खाता त्या भाकरी.
आता तुम्ही जरा विश्रांती घ्या. त्यांना नकार कळवू का?
नको, माहितीच आहे. मी मुंबई प्रांतातील माझे मतदान क्षेत्र भायखळा. जर आम्हाला आमच्या समाजाचे हक्क आणि अधिकार सुरक्षित ठेवायचे असतील.
मला जराही शंका नाही.
चांगलंच सिद्ध होईल.
भारताचे संविधान लिहिण्यासाठी काही शंका नाही. आम्ही डॉक्टर आंबेडकर
येत्या 26 जानेवारी 1950 ला खूप खूप आनंदी आहे. <laughs>
<laughs> असं काय घडलं?